नितीन सर, तुम्हाला काय वाटतंय? गोड्यावरती बसून सांगा, तुम्हाला काय वाटतंय ही वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन घेतलंय?
भरपूर फरक आहे वापरा बायो वापरल्यापासून. पहिले कारण पहिल्या व्हिडिओमध्ये आहेच, बराच फरक आहे,
हो हो हा, अगदी आपण खालची पण व्हिडिओ काढला आणि हा पण काढला, तर बदल इतर शेतकऱ्यांना काय सल्ला संदेश असेल तुमचा?
भरपूर बदल. वा- चांगले वापरा.
साहेब नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव गाव पत्ता सांगा बरं.
नितीन नामदेव साबळे, राहणार भालेवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तालुका, जिल्हा, आजची तारीख काय बरं?
आजची तारीख एकोणीस सहा सहा दोन हजार चोवीस.
एकोणीस आणि ह्याची लागण तारीख?
लागण तारीख म्हणजे दोन महिन्याचा प्लॉट आहे.
हे सध्या. तर ही अं, रोपांची संख्या किती?
रोपांची संख्या चौतीसशे आणि त्याच्या एक प्लॉट.
हा एक प्लॉट आणि ह्याच्याच खाली एक चिटकून एक प्लॉट आहे.
हम्म.
चौतीसशे झाड आहेत.
हम्म.
तर आजपासून तुम्हाला आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन चालू करणार आहे. काय अपेक्षित आमच्याकडून तुम्हाला काय बदल व्हावा असं वाटतं तुम्हाला ह्याच्यात?
बदल आणखी झाडाची वाढ अं, दोन महिन्याच्या मानाने काहीच वय वाटत नाही.
हम्म, वय खाल्ले झाडाने, तर ही वय बाहेर निघावं आणि पानांमध्ये डिस्टन्स पडावं आणि प्लॉट उचलावा.
हा, वय खाल्ले. हा, बरोबर.
तर तुमच्या शेड्यूलमध्ये आपलं वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन ॲड करून येणाऱ्या दीड ते दोन महिन्यात काय बदल होतोय ते आपण पाहणार आहे.
हो.
तर लोकेशनसाठी दोन प्लॉटच्या मध्ये आपण उभा आहे आणि तिसऱ्या लाईनमध्ये ही पहिली रांग, ही दुसरी रांग आहे आणि तिसऱ्या रांगेमध्ये उभा आहे.
हम्म.
तिसऱ्या रांगेमधलं हे पहिलं झाड, हे दुसरं झाड आणि तिसरं झाड, आणि पाठीमागं बघितलं तर ते झाड खांब येतोय. तर ह्याच लोकेशनला उभं राहून आपण पाहणार आहे काय बदल होतोय ते.
हम्म.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
नाही.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
सचिन नामदेव साबळे, भालेवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
गाव भालेवाडी, जिल्हा सोलापूर. आपल्या बंधूच काय नाव आहे?
नितीन नितीन नामदेव साबळे.
नि- नितीन नामदेव साबळे. तर आपण ह्या प्लॉटची एकोणीस जून एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती आणि दुसऱ्या अवस्थेची एक शूटिंग काढली होती आपण.
हम्म, हम्म, हम्म.
ज्यावेळेस आपले हनुमंत साबळे साहेब त्यांच्या प्लॉटला आलतो त्यावेळेस तुमची आपली भेट झाली आणि तुमच्या प्लॉटला पण एक व्हिजिट दिली होती.
हम्म.
आज ही तिसऱ्या अवस्थेची शूटिंग आहे. तर आपण ह्या प्लॉटसाठी वापरा बायोऑर्गॅनिकचं तुम्हाला एकोणीस जून दोन हजार तेवीसला मार्गदर्शन दिलं. आज तारीख किती आहे?
हम्म. आज चौदा
चौदा
चौदा ऑगस्ट चौदा
दोन हजार चोवीस, बरोबर आहे ना? चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर ह्या प्लॉटची पूर्व परिस्थिती आपल्याकडे व्हिडिओ आहे आणि आता तुम्ही सांगा की वापरण्यापूर्वी प्लॉट कसा होता,
हम्म. पूर्ण बसला होता.
बरोबर आहे नाही?
हम्म.
तर आता ह्या प्लॉटसाठी वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरून जवळपास माझ्या अंदाजाने ह्या प्लॉटला एक महिना आणि पंचवीस दिवस झालेले आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय काय आहे, तुम्ही दिला आम्ही एकोणीस जुलैला, आपल्या जूनला, पण एकोणीस जूनला जरी दिलं तरी तुम्ही दोन जुलैपासून चालू केलं, म्हणजे त्याच्यात किती दिवस गेले ते घडीभर अकरा आणि पुढचे दोन, आठ तेरा दिवस तुम्ही वापरलेलं नाही आहे.
हम्म. हम्म. चालू केलं. तेरा दिवस नव्हतं वापरलं.
आम्ही पूर्वावस्था काढली त्यापासून.
हम्म.
तरी मी म्हणतो जसं असेल तसं तुम्ही सांगताय तसं वापरल्यानंतर, स्प्रे घेतल्यानंतर, ड्रिपिंग घेतल्यानंतर तुम्हाला किती दिवसांनी जाणवलं की बाबा ह्या वापरा बायो ऑरगॅनिकमध्ये काहीतरी धमक आहे?
आठ दिवसात फरक जाणवायला लागला.
आठ दिवसात फरक जाणवायला लागला.
हम्म.
आणि अगदी तुम्ही हा फरक आपल्या हनुमंत साबळे साहेबांचा जो व्हिडिओ काढला आपण त्या व्हिडिओमध्ये पण स्पष्ट केला आहे की मला माझ्या प्लॉटमध्ये जाऊ वाटत पण आता हे वापरल्यापासून माझा प्लॉट पण छान असतो दिसतोय, बरोबर आहे नाही?
हम्म. हां. नव्हते. हम्म.
तर आज एक महिना आणि पंचवीस दिवस झालेले आहेत. तर आपण कितव्या रांगेत उभा राहिले थोडं मोपू. ही पहिली रांग पलीकड, ही दुसरी रांग, ही तिसरी रांग, पहिलं झाड, दुसरं झाड आणि तिसरं झाड.
हम्म.
आज जर हा पाला बघितला तर पाल्याला लांबी, रुंदी आणि काळोखी एकदम जबरदस्त आहे.
हम्म.
हा पाला जर असा सोडा थोडा खाली
हम्म.
आवाजात आहे का नाही?
वाजतंय. आवाजात बदल केला. जाड.
हां, आणि आता ही पाठीमागचं झाड बघितलं ती माझ्या डोक्याला लागत आहे थोडक्यात, अशी वाढ झालेली आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर मला काय म्हणायचं बघा, आपण एकामेकाला विश्वास देतोय, भेटतोय, पार्टी एकदम आनंदाचाच आहे, काहीच त्याला कोणी म्हणणार नाही कसं.
हम्म.
पण तुम्ही कदाचित हे वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन घेतलं नसतं साहेब, तर सचिन सर तुम्ही ही केळी ठेवली असती का?
मोडायसारखीच होती.
कारण दोन महिन्याची केळी होती अगोदर, होती का नाही?
हम्म. जागेवरच होती.
आणि अगदी खूप टेम्परेचरनी ह्यानी पिकांनी पण वय खाल्लं होतं आणि आपलं रान एकदम असं चिकट असल्या कारणाने मुळी चालत नव्हती पाहिजे अशी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. चालत नव्हती.
आणि आज ज्यावेळेस तुम्ही हे वापरा बायो ऑरगॅनिकचं कंटिन्यू केलं तर तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये बदल जाणवला लागला आहे का नाही?
हम्म. चांगला फरक पडला.
बरं, मला काय म्हणायचं, हे वापरा बायो ऑरगॅनिकचं वापरण्यापूर्वी तुम्ही ह्याला काय खतं, स्प्रे कमी पडले होते कशाला?
नाही, वापरलं होतं भरपूर भरपूर घेतलं होतं.
म्हणजे तुम्हाला जे काय कोणी सांगितलं असेल किंवा तुमचा नातेमित्रातनं काय तुमचं जे काय अनुभवाचे सल्ले तुम्हाला मिळाले असतील, त्यांचे सल्ले तुम्ही थोडेफार घेतले होते का नाही?
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण प्लॉट उचलत होता का?
नव्हतं उचललं.
मग हे वापरल्यानंतर प्लॉट, मग हे आपल्या शेतकरी मित्रांनी वापरलं पाहिजे का नाही, ह्याच्यावर तुमचं काय मत?
उचललं चांगलं. हा, वापर वापरलं पाहिजे की.
कारण विषय आपण ह्या पुराव्याला घेऊन आपण इथं थांबून बोलतोय, कारण आज मार्केटमध्ये कसं चाललं जातं ह्याच्यावर आपल्याला काहीच बोलायचं नाही.
हम्म.
आपल्याला एकच आपण पहिल्यापासून धावतोय, लोकेशन जसं आहे तसं आणि तुम्ही वापरलेली पद्धत आणि समोर दिसतंय ते.
हम्म.
तुम्ही केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांना काय सांगू शकाल?
नाही, कसं आहे, प्लॉट चांगला जर आणायचा असेल तर वापरलंच पाहिजे.
हम्म
रिझल्ट आहे चांगले ह्याचा.
रिझल्ट चांगले,
महत्त्वाचं काय, रिझल्ट बघितला पाहिजे.
रिझल्ट बघितलं, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला जर थांबलेला प्लॉट जर उचलत असेल, जर दोन महिने प्लॉट जर जागा सोडत नसेल आणि तो प्लॉट जर एक महिना पंचवीस दिवसात जर जागा सोडत असेल तर ह्याच्यापासून अजून भारी काय?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. काय पाहिजे.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की मार्केटमध्ये असं पण काही भेटतं की ज्याचं अगदी झपकणी उचलतं, पण झपकणी उचलताना ते प्रोडक्शन आपल्याला जर असं झपकणी उचलून देत असेल तर त्या प्रोडक्शनचे धोके पण असतात बरेच काही.
हम्म, हम्म. धोके पण असते.
म्हणजे केमिकलमधलं आपण काय असं झपकरणं उचलणारं घेतो त्याचे धोके पण खूप आहेत.
आता हे हम्म.
आता हे पूर्ण ऑर्गॅनिक आहे ना, ह्याचा तोटा पण नाही काय.
हे शंभर टक्के ऑर्गॅनिक आहे. ह्याला सात आठ प्रकारचे लायसन आहेत. हे काय असंच नाही आपण बोलतोय असं.
हम्म, हम्म.
आणि आपण त्या सगळ्या अं, शासनाच्या नियमाला धरून, कंपनीचे काही जे काही रूल असतील त्या रूलला धरून शेतकऱ्याला अगदी आपण पीक पाहणी करूनच शेड्यूल लिहून देतोय.
जमिनीला भुसभुशीतपणा बी वाढतोय ह्यानी.
हा.
हे मुळाच्या कडेची जमीन भुसभुशीत होती एकदम अशी.
हम्म, हम्म, हम्म. तर तुम्ही जे काय थोडंसं कॅमेरा फिरवा, नितीन सर पाठीमागं आहेत घोड्यावरती हजर, <laughs> जसं असेल तसं, पण एक नाद आहे त्यांना घोड्याचा आणि त्याप्रमाणे त्यांचा आता टायमिंग झालेला आहे त्या घोड्याला फिरवायचा.
गोड्यात नाद आहे.
त्या कारणाने त्यांची हजेरी इथं नाही, ते पूर्वावस्थेत आहेत पण आता सध्या घोड्यावर आहेत, <laughs> म्हणजे बसलेले आहेत.
आणि प्लॉट पण आपला गोड्यावरतीच आहे.
हा, आणि प्लॉट पण घोड्यासारखा उचललेला आहे. सचिन नितीन सर, तुम्हाला काय वाटतंय? घोड्यावरती बसून सांगा, तुम्हाला काय वाटतंय? ही वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेतलंय.
भरपूर फरक आहे वापरा बायो वापरल्यापासून. पहिले कारण पहिल्या व्हिडिओमध्ये आहेच, बराच फरक आहे,
हो हो हा, अगदी आपण खालची पण व्हिडिओ काढला आणि हा पण काढला तर बदल इतर शेतकऱ्यांना काय सल्ला संदेश असेल तुमचा?
भरपूर बदल आहे. वा चांगले वापरा,
कंपनीचं नावच वापरा आहे, वापरा बायो ऑरगॅनिक.
हा वापरा म्हणून त्या.
हा, चांगलं आहे वापरा, तिथं सगळं ओके. तुम्ही हे वापरून समाधानी आहेत
हो हो
पूर्ण समाधानी आहे.
तर तुमचं तुमचं आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कडून दोघा बंधूंचं दिलेल्या माहितीबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
सचिन नितीन सर, तुम्हाला काय वाटतंय? गोड्यावरती बसून सांगा, तुम्हाला काय वाटतंय? ही वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन घेतलंय.
भरपूर फरक आहे वापरा बायो वापरल्यापासून. पहिले कारण पहिल्या व्हिडिओमध्ये आहेच, बराच फरक आहे,
हो हो हा, अगदी आपण खालची पण व्हिडिओ काढला आणि हा पण काढला तर बदल इतर शेतकऱ्यांना काय सल्ला संदेश असेल तुमचा?
भरपूर बदल आहे. वा चांगले वापरा.